नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे पनीरची भाजी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदा, लसूण, आलं, काजू, टोमॅटो, पनीर आणि ते मी खडे मसाले घेतले, लवंग, मिरे, वेलदोडा आणि दालचिनी, तेजपत्ता. इकडे आहे जिरे, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, चटणी आणि हा किंग मसाला. तर आता आपण पनीरच्या भाजीला सुरुवात करूया. आता आपण मसाला तयार करून घेऊ. मी कढई ठेवते आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकते आणि त्याच्यातच आपण आता कांदे, आलं, लसूण, काजू, टोमॅटो आणि खडे मसाले टाकते. ते आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं मऊ होईपर्यंत. आपला मसाला झाला आहे बघा, किती छान मऊ शिजला आहे. तर आता आपण काढून कांदे टोमॅटो काढून घेते थंड करण्यासाठी. हे पाणी फेकायचं नाही, तेच आपण भाजीत वापरणार आहोत. आता इथे मी तेल टाकते पनीर तळण्यासाठी. तेल गरम होऊ देऊ पहिले. तेल गरम झाले आपण पनीर तळून घेऊ. तुम्ही कच्चेही टाकू शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे, पण मी इथे तळून घेते. पनीर तळून झाले, आता आपण काढून घेऊ. पहा किती छान झाले, कलर बी छान आला. आता इथे कांदे शिजून घेतलेले होते ना आपण, ते थंड झाले तर ते बारीक करून घेऊ मसाल्यासाठी. इकडे आपला मसाला बारीक झाला आहे, बघू शकता तुम्ही किती छान झाला आहे. मी आता मसाला फ्राय करणार आहे, पण आपण पहिले पनीर तळलं होतं ना, तेच तेल वापरणार आहे. आता पहिले मी जिरं टाकते, आता मसाला टाकते.
मसाला होत आलाय बघा आता. आता मी त्यात चटणी मसाले टाकते. 2 चमचे तिखट घेते, किंचित हळद टाकू, गरम मसाला, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, आणि मी हा किंग मसाला घेते तो पण अर्धा चमचा घेऊ. आणि मी तुम्हाला काश्मीर लाल मिर्च विसरली होती सांगायची, तर आता टाकून घेऊ, त्याच्याने कलर छान येतो भाजीला. मसाला झालाय आपला, तर आपण कांदे लसूण ते शिजून घेतलेलं पाणी टाकू. पहिले थोडं टाकू कारण तेल सुटेपर्यंत ते मसाला फ्राय करून घेऊ. आता राहिलेलं पाणी मी टाकते. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. मी अजून थोडं गरम पाणी टाकते. मीठ टाकते, चवीनुसार टाकायचं आपल्याला. आणि आता उकळी आल्यावर पनीर टाकू. भाजीला उकळी आली आहे तर आता आपण पनीर टाकून घेऊ. मी घट्टच ठेवली थोडी, घट्ट छान लागते. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. बघू शकता किती छान आली भाजी तयार झाली आहे. तर वरून थोडंसं चुरून मी पनीर टाकते. आपली पनीरची भाजी तयार आहे. बघू शकता कलर किती छान आला आहे. आणि तुम्ही करून बघा कशी वाटली तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. Thank you.